आणि संदीपभाऊ शिंदे यांचाही शाल आणि पुस्तक देऊन तसेच पुष्पगुच्छ देऊन.
आज खरं तर आनंदाचा दिवस आहे आणि आम्हाला दुसऱ्या बाजूनं दुःख वाटतंय. आजही अण्णाभाऊ साठेंचं कुटुंब आजही ते उपाशी आहे, त्यांच्याकडं सरकारनं दुर्लक्ष केलेलं आहे. काल आम्ही वाटेगावमध्ये ज्योत आणण्यासाठी गेलो होतो, त्यांच्या कुटुंबाशी संवाद साधला, मात्र ते कुटुंब आजही उपाशी आहे, त्याचं आम्हाला दुःख वाटतंय. आम्ही एका बाजूला जयंती साजरी उत्सवात करतोय, मात्र दुसऱ्या बाजूला अण्णाभाऊंचं कुटुंब दुःखी आहे, त्याचा मला फार काल दुःख झालेलं आहे. आणि याचा आज या ठिकाणी मी जयंतीच्या निमित्तानं सांगेन, याचा आमचा उद्देश असा होता की अण्णाभाऊंना मरणोत्तर भारतरत्न मिळाला पाहिजे, मात्र गेल्या अनेक वर्षाची ही मागणी सरकार मात्र पूर्ण करत नाही.
धन्यवाद ताई, शिंदे साहेब धन्यवाद. या ठिकाणी.
इथल्या आमदार खासदारांना आम्ही सर्वांना त्याचा प्रस्ताव दिला होता की अण्णाभाऊंना भारतरत्न मिळाला पाहिजे, मात्र जाणून बुजून त्याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. आणि याच्यासाठी एका एक महिन्यात आम्ही विधान भवनावर ही दिंडी नेणार आहोत आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार यांना समक्ष भेटून अण्णाभाऊंच्या कुटुंबाचं दुःख आणि अण्णाभाऊंना भारतरत्न मिळावा यासाठी आम्ही भेटून त्यांना आमचं दुःख वेदना सांगणार आहोत. आणि या ठिकाणी मी खऱ्या अर्थानं अण्णाभाऊंच्या कुटुंबाला बरोबर घेऊन आम्ही विधान भवनावर जाणार आहोत. वेळ प्रसंगी जर का अण्णाभाऊंना भारतरत्न दिला नाही, अण्णाभाऊंच्या कुटुंबाकडं दुर्लक्ष केलं तर मात्र आमदार खासदारांना वाटेगाव बंदी करणार या ठिकाणी मी घोषणा करतो.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
डॉक्टर बोला.